गोवा ते नागपूर शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा याच मागणीसाठी काँग्रेसकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन सुरू असून काँग्रेसच्या नेत्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर रस्त्यावरच ठिय्या मारला आहे. खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांच्यासह काँग्रेसच्या नेत्यांनी व शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करत शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणी केली आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडत असलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी पालकमंत्री सुरेश खाडे आले असता संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी त्यांचा ताफा देखील अडविला. तसेच शक्तीपीठ महामार्ग तातडीने रद्द करावा अशी देखील मागणी यावेळी काँग्रेसकडून करण्यात आली. त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा यासाठी आता शेतकऱ्यांचे आंदोलन आणखीनच तीव्र होत आहे.
वर्धा ते गोवा हा महाराष्ट्रातला 85,000 कोटीचा शक्तिपीठ महामार्ग जो राज्य शासनाने हाती घेतलेला आहे, हा महामार्ग हाती घेत असताना यातले बारकावे राज्य शासनाने खरं प्रशासनाला आणि त्या त्या जिल्ह्यातील, त्या त्या तालुक्यातील आणि ज्या महामार्ग ज्या रस्त्यातून जातो तिथल्या शेतकऱ्यांना, तिथल्या स्थानिक गावातील लोकांना विश्वासात घेणं आवश्यक होतं. वास्तविक पाहता खरं तर एवढा 85,000 कोटीचा प्रकल्प घेत असताना या ठिकाणी शेतकऱ्यांच्या लोकांच्या भावना महत्त्वाच्या असतात, परंतु असं लक्षात आलेलं आहे की सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक बागायत क्षेत्र मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं जात आहे आणि त्यातनं ज्या शेतीच्या बळावर शेतकऱ्यांचा प्रपंच आणि कुटुंब संसार चालत असतो, आज त्याच्यावर मोठा घाला पडणार आहे. अशा परिस्थितीत आज आम्ही या ठिकाणी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांना घेऊन हजारो शेतकरी आमच्या समोर सहभागी होऊन जे या ठिकाणी नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी आज आंदोलन केलेलं आहे. आज पालकमंत्री सुरेश खाडेजी इथं येत असताना खरं तर शेतकऱ्यांना त्यांची गाडी अडवावी लागली आणि अडवल्यानंतर या ठिकाणी उतरून त्यांनी इथं निवेदन घेतलेलं आहे. हरकत नाही, परंतु या ठिकाणी आमची तीव्र भावना आहे की शक्तिपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे आणि अन्यथा या ठिकाणी शासनाने पुन्हा इथल्या स्थानिक नागरिकांना विश्वासात घेऊन शेतकऱ्यांना चांगला मोबदला आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना दिला पाहिजे.
आज शक्तिपीठ कृती समितीच्या वतीनं घेराव आंदोलन होतं आणि DPDCच्या मिटिंगला मंत्री महोदय आदरणीय पालकमंत्री चालले होते. मी त्यांची गाडी अडवली किसान काँग्रेसच्या नात्यानं आणि त्यांना विनंती केली. त्यावेळी पोलिसांनी मला धक्काबुक्की केलेली आहे आणि आज पालकमंत्र्यांना आमचं एकच सांगणं आहे की शक्तिपीठ महामार्ग स्थगिती नको आहे, ते रद्द झालं पाहिजे, हे आम्ही ठणकावून त्यांना सांगितलेलं आहे. आणि इथून पुढं सरकारला आम्ही शक्तिपीठ महामार्ग जोपर्यंत रद्द करत नाही तोपर्यंत या सरकारला सळो की पळो करून सोडू, हाच आम्ही अंतिम इशारा देत आहे.